नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खमंग अशी शेंगदाण्याची चिक्की. चला तर मग सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर आता आपण एक वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घेऊ. भाजून झाल्यावर एका डिशमध्ये काढून थंड करून घेऊ. नंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडे जाडसर वाटून घेऊ. अर्धा वाटी गूळ घेऊ. नंतर कढई तापत ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप घालून गूळ त्यामध्ये शिजवून घेऊ. पाक तयार होईपर्यंत ढवळत राहू. पाक तयार झाल्यावर वाटलेले शेंगदाणे त्यामध्ये टाकून हे मिश्रण एकजीव करून घेऊ. नंतर एका डिशला तेल लावून त्यावर हे मिश्रण काढून घेऊ. तयार आहे आपली शेंगदाण्याची चिक्की.